माजी आमदार दिलीपराव माने यांचे ठरलंय. नुकतेच त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल केली आहे. मला तुमच्याशी बोलायचंय. या पोस्टमध्ये त्यांनी पुढील दिशा स्पष्ट केलेली आहे. कार्यकर्त्यांना सोबत घेतल्याशिवाय मी कोणताही निर्णय घेणार नाही, अशी भूमिका त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केली आहे. त्यांच्या सोशल मीडियावरील लेखातून ते कोणत्या पक्षात जाणार हे निश्चित नसले तरी ते सर्वांच्या संमतीनेच आणि सर्वांना सोबत घेऊनच निर्णय घेतील, असे त्यांनी या पोस्टच्या माध्यमातून आपल्या कार्यकर्त्यांना सांगितले आहे. तुमच्या जीवाभावाचा आपल्यातला माणूस, स्वाभिमानी जागृत करणारा लोकप्रतिनिधी तुम्ही निर्माण केला, आमदार म्हणून पाहिलाय. या काळात मी जोडलेले आपण सर्व लोक सदैव माझ्यासोबत आहात, याचा सार्थ अभिमान आहे, असे देखील त्यांनी या पोस्टमध्ये म्हटले आहे. त्याचप्रमाणे कोणीही नाराज होऊ नका आणि डगमगूही नका. मी जो निर्णय घेईन तो सर्वांच्या हिताचा असेल. माझा कोणताही निर्णय तुम्हा सर्वांना विश्वासात घेऊनच होईल. तुम्ही सर्वजण एकजुटीने पाठीशी असल्याने मी लढाई लढणार व जिंकणारच. या त्यांच्या पोस्टच्या माध्यमातून ते येणाऱ्या विधानसभेत 100% पूर्ण ताकदीनिशी लढणार आणि जिंकणार असाच निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. परंतु पक्ष कोणता हे अजूनही गुलदस्त्यातच आहे.